आपण दिवाळी स्पेशल आता दुसरा पदार्थ करत आहोत करंजी. त्यासाठी आपण दोन वाटी मैदा घेतलाय, म्हणजे एकूण पाव किलो मैदा घेतलाय. पाव वाटी रवा <clears throat> mix करून घ्यायचंय आपल्याला आणि चवीपुरतं मीठ, अर्धी वाटी साजूक तूप घेतलंय आपण आणि छान गरम करून घेतलंय ते आपण, त्यात आपण मिक्स करणार आहोत. आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे सगळं. छान याचा याचा मुटका तयार होतोय. तर आपलं प्रमाण बरोबर आहे. आता आपण थोडं थोडं पाणी घालून हे मळून घ्यायचंय. थोडं थोडंच पाणी घालायचं आहे, एकदम पाणी नाही घालायचं आहे आपल्याला. हे आता आपण मळून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आपण हे अर्धा तासासाठी झाकून ठेवणार आहोत. आपण करंजीसाठी सारण बघत आहोत. दीड वाटी सुकं खोबरं घेतलंय मी, अर्धी वाटी रवा आणि छोटे दोन चमचे कसकस आणि एक वाटी पिठी साखर. आता आपण सुकं खोबरं भाजून घेऊया छानपैकी. थोडंसं तांबूस होईपर्यंत आपल्याला भाजायचं आहे सुकं खोबरं. हे आता आपलं भाजून झालेलं आहे, आपण काढून घेऊया सुकं खोबरं.
Three.
आता आपण छोटे तीन चमचे साजूक तूप घेऊया आणि पाव वाटी आपण जो रवा घेतलाय तो भाजून घेऊया छानपैकी.
आपण रवा भाजून घेतलेला आहे, तो आपण आता काढून घेऊया. आपण झिरो नंबरचा रवा यूज केलेला आहे. आपण छोटी दोन चमचे कसकस घेतलेली ती टाकत आहोत आणि थोडी भाजून घेतोय आपण ती पण. ती पण आता आपण काढून घेत आहोत. आपण मगाशी जे सारण भाजलेलं सुकं खोबरं, रवा, कसकस ते आपण सगळं आता एकत्र करून पूर्णपणे त्याचं करंजीचं सारण तयार करत आहोत. एक वाटी पिठी साखर घेतली आपण, थोडी थोडी करून मिक्स करणार आहोत आपण. आपलं हे सारण करंजीसाठी तयार आहे. खुसखुशीत अशा करंज्या करण्यासाठी आपण आता पीठ मगाशी जे मळून ठेवलेलं अर्धा तासापूर्वी त्याचे तीन असे गोळे घेऊया आणि छान पोळ्या लाटून घेऊया. तीन एकसारख्या आपल्याला पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. आपण तीन पदरी करंज्या करण्यासाठी ज्या पोळ्या लाटल्या आहेत त्यांनाही आपल्याला सारण लावून घ्यायचं आहे. तीन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतले आपण आणि तीन चमचे साजूक तूप घेतले. हे एकत्र मिक्स करून त्याची चांगली पेस्ट तयार करून घ्यायची आपल्याला. आपण तूप थोडं अजून घालूया.
की एकत्र अशी एकजीव करून पेस्ट तयार करून घ्यायची आहे पातळशी. आता ही एक पोळी लाटली आपण, त्याला हे लावून घ्यायचं आहे पेस्ट. ही पेस्ट केलेली आहे ती कॉर्नफ्लॉवरची आणि साजूक तुपाची, ती लावून घेतोय आपण पोळीला, पहिल्या पोळीला. त्याच्यावरनं दुसरी पोळी अलगद त्याच्यावर ठेवायची आहे, त्याला पण हे लावायचं आहे असं. आता तिसरी पोळी ठेवत आपण ठेवत आहोत, त्याला पण थोडे लावत आहोत आपण. चारी बाजूने लावून घ्यायचं आपल्याला, म्हणजे खुसखुशीत त्याच्या आपल्या करंजा रेडी व्हायला पाहिजेत म्हणून. असं सगळं बंद करून आपल्याला राऊंड करून घ्यायचं आहे जाड असा, आणि नंतर असं असं करून लांब करायचे. आता सुरीच्या साहाय्याने आपल्याला कट करून घ्यायचंय. सगळे एक भाग सारखे झाले पाहिजेत आपले. सारण भरूया आपण याच्यात. म्हणजे आपण पेस्ट केलेली आहे ती आपण साईडला लावून घेतोय कॉर्नफ्लॉवर आणि साजूक तुपाची. आणि आपण ही करंजी आता चार तिन्ही बाजूने व्यवस्थित प्रेस करून घेणार आहोत.
आणि कट करून घेणार आहोत. अशा तऱ्हेने आपल्याला करंज्या बनवून घ्यायच्या आहेत. बंद कर जरा. आता आपलं आता आपलं तेल तापलेलं आहे. आपण एक एक करून सोडूया त्याच्यात करंजी. तीनच सोडते फक्त. आपल्याला मंद गॅसवर दोन्ही बाजूनी शिजवून घ्यायचं आहे म्हणून बारीक ठेवलाय आपण गॅस. दोन्ही बाजूनी आपल्याला गोल्डन असं छान करून घ्यायचं, दोन्ही बाजूनी छान शिजवून घ्यायचे आपल्याला. ते आता दुसऱ्या बाजूने आपण हे करून घेऊ. छान गोल्डन होईपर्यंत आपण शिजवून घेणार आहोत. दोन्ही बाजूनी आपल्या झालेल्या आहेत गोल्डन छान. आता आपण काढून घेऊया. खुसखुशीत अशा खारीसारख्या आपल्या करंज्या तयार आहेत. बघू शकता, हे बघा, आतमध्ये सारण पण भरपूर आहे मस्तपैकी.